क्वालिटी बघू शकता, ताजा कांदा आहे. काय हं?
कॅन्सल करायचं. नाही द्यायचं, कॅन्सल करा.
का बरं?
नाही द्यायचं.
काय झालं नेमकं? मार्केट कमी झालं का आता? ठीक आहे. गाव कोणतं आपलं?
11.
अकराळ्याचं कांदा आहे. काल आणलं होता का?
सकाळी शिकला कांदा.
काय भाव गेला?
सकाळी विकला हा कांदा 1411 विकला तोच कांदा.
1411 रुपये इथे. दाखव रे पावती, आजचीच पावती दाखव.
हाच कांदा ना?
हा पावती.
दाखव, आजचीच दाखव लगेच पावती आजचीच.
बरोबर.
हाच कांदा आहे.
1411 विकला आणि आता किती गेला? 1200.
नाही नाही, सकाळी 1411 विकला आणि आता 1100.
1200. आता 1200 वाढ केला त्यानं आधी.
अरे बापरा.
1200 वाढ केलाय, लगेच 1100 आलाय माग.
हा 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 ना,
1200 वाढ करून 1100 करतो.
डाऊन झालं भाऊ आता 200-300 रुपये.
काय ते डाऊन आले?
1-2 तास डाऊन झालं मग.
हा ना. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 22 मार्च 2025, वार शनिवार, दुपारचे वाजले 4 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता आवक मापातच मित्रांनो. ट्रॅक्टरच्या त्या दोन लाईनी होत्या आणि इकडे जवळपास पिकअपची एक लाईन आणि थोडेसे ट्रॅक्टर आहे. आवकेत कोणत्याही प्रकारची वाढ नाही, तरी बाजारभावात मोठा बदल झाला आहे. सकाळच्या तुलनेत आता बदल झाला आहे बाजारात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार उन्हाळा आणि लालचे दोन्ही बाजारभाव बघायला मिळेल. क्वालिटीनुसार प्रतवारीनुसार बाजारभावात मोठा बदल झाला आहे मित्रांनो. क्वालिटी जरी चांगली तरी सकाळी जे माल जायचे ते माल आता त्या पोझिशनमध्ये जाऊ नाही राहिले. बघू आता सरासरी आत्ताचे बाजारभाव. चॅनलला कनेक्ट राहा. धन्यवाद. क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर रेड कलरमध्ये मोठ्या साईजमध्ये कांदा आहे. किती गेला दादा?
12.
1285 रुपये. कुठला आहे कांदा?
मुलुकवाडी, देवळा,
तालुका देवळा. 1285 क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं दादा हे? प्रसाद. ठीक, ताजा आहे ना? क्वालिटी बघू शकता, उन्हाळ्याचा ताजा कांदा. किती गेला?
1265, 1205.
1265. कुठला आहे कांदा? तालुका देवळा. 1265 झाला. क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं दादा हे? नाही. 1199 म्हणजे 1200 झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. उन्हाळा कांदा आहे, ट्रॅक्टर मधील ताजा. कुठला दादा कांदा? लाल कांदा आहे मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला? 1030. कुठला आहे कांदा? किती राहिला शिल्लक लाल शेवट? 900. ताजा कांदा आहे उन्हाळ्याचा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा? 1100. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. 1100 रुपये. सावरगाव का? 1100. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. 1200. कुठला आहे कांदा? खडकओझरचा कांदा आहे, 1200 रुपये. क्वालिटी बघू शकता. शिल्लक किती राहिला दादा शिल्लक लाल? 1051. उन्हाळ्याचा. कुठला आहे कांदा? सारवळ. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. कलर चांगला आहे कांद्याला, मीडियम साईज मध्ये थोडासा मिक्स आहे लाल. किती गेला काका?
1053.
1053. कुठला आहे कांदा? किती शिल्लक राहिला लालचा? लाल किती शिल्लक राहिला शेवटच? हो. 401 रुपये. उन्हाळ्याची आहे ना? ठीक.
काय भाव गेला?
1270.
1270 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता. उन्हाळ्याचा कांदा आहे. कुठला आहे कांदा? शिंदा बायाला. बियाणं कोणतं आहे? घरगुतीच बियाणे. 1137 रुपये उन्हाळा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा? हा, खडक ओझरचा आहे. ठीक.
200 रुपये.
200 गेली गोल्टी. उन्हाळ्याची आहे का? ठीक आहे. कुठले कांदे? सुपर रेड कलर मध्ये गोल्टी, लालची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेली दादा?
735.
735 रुपये जायले. क्वालिटी रेड मध्ये. किती माल शिल्लक आहे अजून लालचा? आवरलं.
हे 1150.
11.5. उन्हाळ्याचा आहे ना?
उन्हाळ्याचं.
कुठला आहे कांदा?
गोरा.
गोवरांचा. बियाणं कोणतं आहे?
पंचगंगा.
पंचगंगा. गोल्टी किती गेली दादा?
700 रुपये.
700. लालची गोल्टी, क्वालिटी बघू शकता. कुठली दादा गोल्टी? उन्हाळ्याची. क्वालिटी बघू शकता गोल्टीची. किती गेली दादा ही? 650 रुपये. 650 गेली उन्हाळ्याची गोल्टी. कुठली दादा गोल्टी?
त्यांच्या घ्या आणि त्याला तुमचं नाव सांगा.
उन्हाळ्याची क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला दादा?
1200.
1266. कुठला आहे कांदा?
धानोर निफाड.
निफाडचा आहे. ठीक. हा काय गेला दादा? हा, 1300. 1300 झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईज मध्ये. कुठला आहे दादा कांदा? चांदोरी, धानोरे. ठीक. तालुका कोणता? निफाडच आहे का?
1316.
1316 रुपये जायले. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईज मध्ये कांदा आहे. 60+ साईज आहे सगळी. 1300.
16.
कुठला आहे कांदा?
धानोरा.
धानोऱ्याचाच आहे. 1316 रुपये. बियाणं कोणतं आहे दादा आपले?
प्रशांत.
प्रशांतचं बियाणं. किती गेला?
1200.
1200 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, ताजा कांदा आहे. काय हं?
कॅन्सल करायचं नाही द्यायचं, कॅन्सल केला.
का बरं?
नाही द्यायचं.
काय झालं नेमकं? मार्केट कमी झालं का आता? ठीक आहे. गाव कोणतं आपलं?
11.
अकराळ्याचं कांदा आहे. काल आणलं होता का?
सकाळी शिकला कांदा.
काय भाव गेला?
सकाळी विकला हा कांदा.
1411 रुपये इथे. दाखव रे पावती,
1411 विकला तोच कांदा.
हाच कांदा ना?
आजचीच पावती दाखव.
हा, पावती.
दाखव, आजचीच दाखव, लगेच पावती आजचीच.
बरोबर.
हाच कांदा आहे.
1411 विकला आणि आता किती गेला? 1200.
नाही नाही, सकाळी 1411 विकला आणि आता 1100.
1200. आता 1200 वाढ केला त्यानं आंधी.
अरे बाबरा.
1200 वाढ केलाय, लगेच 1100 आलाय माग.
हा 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 ना,
1200 वाढ करून 1100 करतोय.
डाऊन झालं भाऊ आता 200-300 रुपये.
काय ते डाऊन आले.
एक दोन तास डाऊन झालं मला.
हा ना. काय भाव गेला? हा, 1280 झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये. कुठला आला कांदा? नारायण.
काय झालं?
1326 रुपये. कुठला आहे कांदा? गोयगावचा कांदा आहे. 1326 रुपये. बियाणं कोणतं आहे?
हा, मीडियम.
बोला ना तुम्ही, काय भाव गेले सांगा.
अहो, काय सकाळी काय, आता काय, काय खरं?
काय झालं आता?
सकाळी काय भाव झाला?
हाच का?
हा, 1400 जायला होता.
आता किती गेला?
1280.
ठीक.
1280 गेला.
100-150 डाऊन झालं बा आता.
मग 100-150 जाऊन झालं.
ठीक आहे, चालेल चालेल. आपलं बियाणं कोणतं आहे?
आपलं बियाणं नाही, असंच घरगुती.
घरगुती. ठीक. 430 रुपये जाईल गोल्टी. क्वालिटी बघू शकता. हा हा ना, सकाळी होते का कांदा? काय संपला काय?
सुरुवात झाली.
ठीक. 900 रुपये वल्ला कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. काय कावळा काढला काका? मग दिवस भरले नव्हते का अजून?
दिवस भरले होते, पण मग लगेच मार्केट उतरून राहिलं मग.
ठीक. हा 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 मीडियम आहे ना कांदा, त्याच्यामुळे. गाव कोणतं? 1309 रुपये झाला. थोडा ड्राय माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 55-60 प्लस आहे. कुठला आता कांदा? बापाण्याचा. बियाणं कोणतं आहे? आंबरचं बियाणं आहे. ठीक. 636 रुपये. लालची का उन्हाळची? लालची गोल्टी. ठीक आहे. 636 रुपये झाली. क्वालिटी बघू शकता कांदे मोठ्या साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. सगळा 70-80 प्लस आहे. किती गेला?
1294.
1294. 1300ला 7-6 रुपये कमी राहिले. बियाणं कोणतं आहे आपले आता? घरगुती बियाणं तयार करेल. ठीक. तळेगावचं. हा, काय भाव झाला आज?
ते बरोबर आहे रे. 1322.
1322 रुपये झाला. काल किती गेला होता?
1400.
1400 गेला होता. ठीक आहे. 1322 झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर डार्क कलर मध्ये. कमी गेला आज मार्केट सकाळच्या पेक्षा आता कमी आहे.
सकाळच्या पेक्षा म्हणजे कालच्या पेक्षा आज माल कमी गेला माल.
ठीक आहे. कालच्या पेक्षा पण सकाळी सरासरी होतं 14, 15, 14, 13 जायला पाहिजे होती.
एवढा माल सुपर बेस्ट होईल मग 1500 1550 रुपये झाला पाहिजे.
ठीक. कांदे किती राहिले अजून शिल्लक लालचं?
संपले आता दोन गाड्या.
हा ना? 1108 रुपये झाला. मीडियम साईज मध्ये उन्हाळा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1108 रुपये. कुठला आला कांदा? 1111. ठीक आहे. गाव कोणतं? ठीक. किती गेला? 1050 रुपये. क्वालिटी बघू शकता. गोल्टा साईज आहे रेड कलर मध्ये. कुठला आला कांदा? शिरवाड. 1380 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, उन्हाळ्याचाच रेड कलर मध्ये. बियाणं कोणतं आहे दादा हे? समर्थ. कुठलं आहे गाव कोणतं? माळसाकोरे. ठीक. 1326 झाला. क्वालिटी बघू शकता, सगळा मोठा साईज मध्ये रेड कलर. नारळीचाच आहे का डबल पत्तीचा? किती शिल्लक राहिला अजून? ओके. 1060 रुपये मीडियम साईज मध्ये लाल कांदा. किती शिल्लक राहिला दादा? संपला. 654 रुपये लालची गोल्टी. कुठली दादा गोल्टी? 1103 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, उन्हाळ्याचे 1103 रुपये. कुठला आहे दादा कांदा? वडळ.
1201 झाला. लालचा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. लाल कांदा कुठला आहे कांदा? शिल्लक किती राहिले? एक राहिले अजून. ठीक आहे. काय हो गेली काका? 366 रुपये जायले. क्वालिटी बघू शकता का गोल्टीची. कुठली? उन्हाळ्याची गोल्टी. ठीक. खडक आमचे आहे का? कांदे संपले काय? संपले. लालचे संपले का उन्हाळ्याचे? उन्हाळ्याचे संपले. ठीक. उन्हाळ्याचं जे क्वालिटी बघू शकता या कांद्याची, मोठ्या साईज मध्ये कांदा आहे सगळा, 60 प्लस. किती गेला दादा?
1171.
1171 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता. कुठला दादा कांदा? रानवड. 1175 झाला, पण ताजाच आहे, उन्हाळ्याचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला दादा कांदा?
नारायणगाव.
कोणता?
नारायणगाव.
नारायणगाव. बियाणं कोणतं आहे? घरगुती. लाल कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये लाल कांदा. किती गेला बाबा?
1142.
1042. 1042 गेला. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये 1042. कुठले आहे कांदा?
बरवीर.
बरवीर चांदवडचा आहे. आवरले काय अजून? आवरले. ठीक आहे. हा एवढा मोठ्या साईज मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. सगळा 80 प्लस कांदा आहे सगळा टोटल. किती गेला दादा?
1162.
1162. कुठला आहे कांदा?
रेडगाव.
रेडगावचा कांदा आहे, 1162. बियाणं कोणतं आहे दादा हे?
बियाणं घरगुती.
घरगुती बियाणे. 200 रुपये. खरंच खरंच 200 गेली. कुठली दादा गोल्टी? बाहेरची गोल्टी 200 रुपये झाली. उन्हाळ्याची का लालची दादा ही? उन्हाळ्याची. 1000. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता.
1140.
सकाळी 1140 गेली, आता हजारच गेली. 150 रुपयाला आता फटका पडला. ठीक आहे. कुठले कांदे?
केंद्र.
किती राहिले शिल्लक लालचे?
आहे ना 4-5 गाड्या भरतील.
उन्हाळा कांदा आहे ताजा, क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला हो काका? 851 रुपये. ठीक आहे, 851 गेला. मीडियम साईज मध्ये उन्हाळा कांदा आहे. कुठला आहे कांदा? शेलू.
1151.
1151 गेला. लालचा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा?
बाळे.
किती राहिला शिल्लक लालचा?
नाही झाला आता.
शेवट. ओके. 600. कुठली गोल्टी? शिंदबायळ्याची. ओके.
52.
1352 झाला. ड्राय माल आहे, उन्हाळा कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईज मध्येच आहे. कुठला आहे कांदा? खेलदरीचं. बियाणं कोणतं आहे?
घरगुती.
घरगुती बियाणे. ओके.
622.
622 गेली लालची गोल्टी. क्वालिटी बघू शकता बारीक. कुठली गेला गोल्टी? दरसवाडी. माल संपला काय?
थोडा राहिला.